आज पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिन. देशभर याच दिवशी इलेक्शन कमिशन विभागाच्या वतीनं अनेक कार्यक्रम आयोजित केले जातात. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या ठिकाणी देखील निवडणूक विभागाच्या वतीनं मतदार नोंदणी, मतदार जनजागृतीपर अनेक कार्यक्रम आणि कार्यशाळा तसेच महाविद्यालयामध्ये विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमामध्ये मान्यवरांनी यावेळी मार्गदर्शन केलंय. पाहुयात. आज राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त निवडणूक विभागाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मतदार दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे, निवडणूक उपजिल्हाधिकारी देवेंद्र कटके, निवासी उपजिल्हाधिकारी जनार्दन विधाते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ जनसंवाद आणि वृत्तपत्र विद्या विभागाचे निवृत्त विभाग प्रमुख तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे माजी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर सुधीर गव्हाणे तसेच प्रशासकीय सेवेतील सर्व कर्मचारी आणि तहसीलदार यांची उपस्थिती होती. डॉक्टर सुधीर गव्हाणे यांनी मतदानाचे महत्त्व तसेच भारतीय लोकशाही ही जगाला आदर्श ठरल्याचं उदाहरण आणि माहिती तसेच देशातील सर्व नागरिकांनी मतदानासाठी हिरिरीने सहभाग घेऊन देशाची प्रगती करावी असे मार्गदर्शन केलं. जिल्हा निवडणूक अधिकारी देवेंद्र कटके यांनी जिल्ह्यातील मतदार नोंदणी तसेच मतदार जागृतीपर केलेल्या कामांचा आढावा दिला. प्रभारी जिल्हाधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे यांनी आपल्या भाषणामध्ये मार्गदर्शन करत असताना नागरिकांनी देशाची प्रगती साध्य करण्यासाठी आणि विकास करण्यासाठी मतदान करावे, लोकांनी या लोकशाही प्रक्रियेत सहभागी होऊन देशाला मजबूत करावे. निवडणूक विभागाच्या वतीनं विविध स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या आणि विजेत्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रासह बक्षीस वितरण करण्यात आलं. मतदानासाठी जनजागृतीपर पथनाट्य देखील यावेळी विद्यार्थ्यांनी सादर केलं. मतदार नोंदणी तसेच निवडणूक विभागाच्या वतीनं राबवण्यात आलेल्या विविध कामांमध्ये प्रशासनातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या उत्कृष्ट योगदानाबद्दल सत्कार करण्यात आला.